नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर हे बघा, मी चिनूच्या रूमकडं आले. चि चिनू बघा कशी वाट बघते, कधी खोलल दरवाजा आणि ही मला कधी बाहेर काढल. तर चला आता चिनूचा दरवाजा. तर हा डमुल्या बघा कसा झोपलाय. खाजू येते. अरे बापरे, अरे बापरे, सोनुल्याला खाजू येते का? अकरा वाजले ना, कवा उठायच्या, कवा उठायच्या? अरे बापरे, हे डमुलो. आज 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 चाटत हे नकट सकाळचे भोपलं का नाटरी भोपट, दिवसा भोपट. हम्म हे नकटुल. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. <laughs> या आज काय नाडूबाई, ही नाडूबाई आजी काय? हम्म अच्छा, उठायचे नाही, बाहेर जायचं नाही का आज? काय ढमुल्या, माझे कान खाजव, तुझे कान खाजव. या नकतीचे, या नकतीचे कान खाजवायचे. या नकतीला आज बाहेर नाही जायचे का? आज झोपूनच राहायचं का तुला? हा आ डमुल्या. काल दिवसभर बाहेरच होत. काल मला चिंता पडली की आज चिटू का नाही आला घरी. हां, चिटू का नाही आला? अरे बापरे. हां, चावू नका, टोले देऊ का? हा, अरे पडशील, अरे पडशील चिटू. बसा इथं. हा, टोले देऊ का? लय लाडात आला का? काल मला चिंता पडली, म्हणलं कुठं गेला आमचा चिटू, दिवसभर आला नाही. म्हटलं त्याला म्हटलं त्याला खायला पण आज दिलं नाही मी, चिंता पडली होती. आणि मग संध्याकाळ झाली, रात्र. अरे <laughs> नुसता लाडात येतो, नुसता लाडात येतो, पैसे आता. आणि संध्याकाळचा टाईम झाला होता, म्हणजे सात आठ वाजले ते. तेव्हा मी म्हटलं चला यांना खायला वगैरे देऊन देऊ, पण चिटूच दिसाना मला. म्हटलं बापरे, आता चिटू कुठे गेला, आज तर आलाच नाही, आता रात्र झाली. मग मी म्हटलं चला चिनूला तर खायला देऊन देऊ, मग चिटकू आला का मग त्याला रूममध्ये आल्यावर टाकून देऊ. मी त्याचाच विचार करत येत होते घरून. तर मी बघते तर दरवाजा पुढं बसेल, दरवाजा पुढं बसेल. म्हटलं बापरे, चिटकू अचानक मला असा बसेल दिसला मस्त उभा. म्हटलं बापरे चिटकू, तू तर इथं वाट बघतोय का रूममध्ये मला कड्डी घालते दिवसभर हिंडू. बापरे, हा लय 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 लाडात आला, खूप आगाऊ होत चालला तो बाहेर जाऊ जाऊ. हा, बाहेरच्या मित्रांसोबत आगाऊ होत चालला का खरे? हा ढमुल्या, लय का चालला तू? तुला सटके द्यावा लागल ना. आ टोले देऊ का असे टोले देऊ तुला टोले? हं? आणि मग त्या टोल्या नका देऊ. आग घावतं लय येतो, आग घावतं लय. आता खाल्ले हं? आज काय लोळावणे सुटले बापरे. आज काय लोळावणे सुटले या नकट्याला? हा ए नकटा, ए नकटा वाडा. आज का नकटा वाड्याला? आड बापरे, आड बापरे, या नकट्याला काश आज नोनावणे चुटून आहे नोनावण्या. हं? आड बापरे, या नकट्याला आज नोनायचे, आज या नकट्याला नाच नोनायचे, अच्छा मस्त्या कडायच्या. हां, आज बाहेर नाही जायचं का? अकरा बारा वाजत आले ना. ए डमुल्या, अकरा बारा वाजत आले. या डमुल्याला बाहेर नाही जायचं. या नकट्याला, या नक्त नाके. हं? काय रे डमुल्या, का झालं आज तुला? का झालं या नख तुला? का झालं म्हणजे नख तुला? हं? चला बाहेर जायचं, चला चल. दरवाजा उघडू का? चल चल बाहेर दे. तुला आज खायला नाही देत मी. चल चल चल, जा जा. का बर तो खाल्ल्याशिवाय जात नाही बाई. त्याला आधी खायला लागत ढम्मूला.